आयुर्विमा म्हणजे काय? प्रिय ग्राहक मित्रा, प्रत्येक वस्तूची काही ना काही उपयोगिता असते. या वस्तूंचा अखंडितपणे लाभ घेण्याची इच्छा, त्या वस्तूंची सुरक्षितता आणि मनशांती हा माणसाचा मूळ स्वभाव असल्यामुळे आपण त्या वस्तूंची सतत काळजी घेत असतो. काही दैनंदिन उदाहरणामधून हे पाहूया. उदाहरणार्थ, आपल्या घरात चोरी होऊ नये म्हणून आपण कुलूप लावतो, मोबाईल फुटू नये म्हणून मोबाईल कव्हर लावतो, लॅपटॉपमध्ये व्हायरसची बाधा होऊ नये म्हणून अँटीव्हायरस टाकतो, विविध पिकांचं किडींपासून संरक्षण व्हावं म्हणून फवारणी करतो, अपघातापासून बचाव व्हावा म्हणून हेल्मेट घालतो आणि बाळाचं रोगांपासून संरक्षण व्हावं म्हणून त्याला लस देतो. आपला परिवार, घर, दुकान, प्रॉपर्टी, कार, बाईक, मोबाईल हे सर्व प्रॉडक्ट्स आहेत आणि कमवता व्यक्ती हे प्रोड्युसर आहे, उत्पादक आहे. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर यात कोणाला जास्त सुरक्षा देणं महत्त्वाचं आहे? सोन्यांच्या अंड्यांना म्हणजेच उत्पादनाला, प्रॉडक्टला, की सोन्याचे अंडे देणाऱ्या कोंबडीला, उत्पादकाला? दुर्दैवानं आपण कळत नकळतपणे प्रॉडक्टला जास्त महत्त्व देतो आहे. अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वरील सर्व वस्तूंच्या मुळाशी असणारा घटक म्हणजे पैसा आणि या पैशाचा मुख्य स्रोत म्हणजे कमविणारी व्यक्ती. अशी कमविणारी व्यक्ती त्या कुटुंबाची अमूल्य संपत्ती असते, ज्याला आपण अर्थशास्त्राच्या भाषेत असेट असे म्हणतो. त्यामुळे साहजिकच त्या व्यक्तीच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने त्याच्या उत्पन्न क्षमतेला संरक्षण प्रदान करणे ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आणि प्राधान्याची ठरते. या उत्पन्न क्षमतेला खंडित होण्यामागे चार कारणे आहेत. पहिलं म्हणजे म्हातारपण, दुसरं आजारपण, तिसरं अकाली मृत्यू आणि चौथं कायमस्वरूपी अपंगत्व. या चारही गोष्टीपासनं ज्यावेळेस आपण सुरक्षा देतो, म्हणजेच उत्पन्न कमावण्याच्या क्षमतेला सुरक्षा कवच प्रदान करतो, त्यावेळेस त्याला म्हणायचं आयुर्विमा. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळेस खरं म्हणजे तेथे तीन घटकांचा मृत्यू होतो: पती, पिता आणि उत्पन्न. पहिले दोन तर आपण परत आणू शकत नाहीत, मात्र आयुर्विमा पॉलिसीच्या माध्यमातून त्यांच्या उत्पन्नाला आपण सुरक्षा कवच प्रदान करू शकतो. वैद्यकीय फील्डमध्ये झालेल्या प्रगतीमुळे प्रत्येकाचंच आयुष्यमान वाढलेलं आहे. सर्वसाधारणतः भारतीय व्यक्तीचं आयुष्यमान 80 ते 85 वर्ष झालेलं आहे. आपण 25 ते 60 वर्ष हा कालावधी उत्पादक आयुष्य मानतो, कारण या कालावधीत आपण पैसा कमवतो. आणि 60 ते 85 हे जे आयुर्मान आहे याला आपण साधारणतः दीर्घायुष्य असे म्हणतो. तर जर आपलं दीर्घायुष्य चांगल्या प्रकारे व्यतीत करायचं असेल तर दोन ऑप्शन्स आहेत.
जर आपण उत्पादक आयुष्यामध्ये बचत केली नाही, दीर्घायुष्य चांगलं जावं म्हणून स्वतंत्र सोय नाही केली, तर येणारं जे म्हातारपण आहे ते दुःखी, लाचार आणि परावलंबी असेल. मात्र या उलट जर आपण उत्पादक आयुष्यात बचत केली, टाळाटाळ केली नाही, स्वतंत्र व्यवस्था केली, तर येणारं जे म्हातारपण आहे, दीर्घायुष्य आहे, ते सुखी, स्वाभिमानी आणि स्वावलंबी असेल. आपण आज घेतलेली LICची पेन्शन पॉलिसी ही आपल्या स्वाभिमानी म्हातारपणाची काठी होऊ शकते. मित्रांनो, असं म्हणतात की वेळ कुणाला सांगून येत नाही, देव न करो, पण जर कोणाला अपघातामुळे कायमस्वरूपी अपंगत्व आलं आणि ती व्यक्ती कमावण्याच्या परिस्थितीत राहिली नाही, तर अशा प्रसंगीसुद्धा विशेष लाभ देणारे बचतीचे एकमेव साधन म्हणजे LIC policy. काही विचार करायला लावणारे प्रश्न आहेत. उदाहरणार्थ, आपले कुटुंब आपल्यावर चालते की आपल्या कमाईवर? आपली कमाई ही केवळ आपल्या अस्तित्वावरच अवलंबून आहे का? आपण आपल्या कमाईचा विमा केलेला आहे का? आपले स्वतःवर खरोखर प्रेम आहे का? केव्हा म्हणता येईल खरंच प्रेम आहे? तर आपले हातपाय थकल्यानंतर साधारणतः 60 वर्षानंतर पुढे किमान 20-25 वर्षे जगण्यासाठी लागणाऱ्या खर्चाची वेगळी गॅरंटेड आणि कॅशमध्ये उपलब्ध होऊ शकेल अशी तरतूद आपण केली आहे का? आपले आपल्या कुटुंबावर प्रेम आहे का? असं केव्हा म्हणू शकू? तर आपण 2-4 दिवस गावाला जाणार असलो तरी घरी गैरसोय होऊ नये म्हणून जास्तीचे पैसे देऊन जातो. अशा परिस्थितीत आपल्या कायमच्या गैरहजेरीत आपल्या कुटुंबाची आबाळ होणार नाही यासाठी आपण स्वतंत्र तरतूद केली आहे का? याविषयी अधिक माहितीसाठी आजच आमच्या विमा प्रतिनिधींशी संपर्क करा. LIC करो, जिम्मेदार बनो. Thank you. धन्यवाद.